ही परिस्थिती बघू शकता, हा कटिंगमध्ये आहे. महानगरपालिकांनी हा रोड कटिंग केलेला नाही आहे आणि जे एम एल आर ब्रिजचं काम चालू केलं आहे. हा महानगरपालिका पी नॉटचे काय अधिकारी आले होते. हा कटिंग बघू शकता तुम्ही कुठंपर्यंत आहे. हा जे मार्किंग केलेला आहे रेड डॉटचा, तिथपर्यंत कटिंग आहे, पण महानगरपालिकांनी आतापर्यंत कटिंग केलेलं नाही आहे. काय अधिकारी आले होते, ते इकडे येऊन बोलले कटिंग करून पाहिजे, एक एक आठवडा तुम्ही तोडा, नाही तर आम्ही येऊन तोडणार. आता याला एक महिन्यापेक्षा जास्त झाला आहे. महानगरपालिकेचे अधिकारी मला वाटतं परत जाऊन झोपले. यांना माहीतच नाही की इकडे सहकारी भंडार हा पुढे जे गाला आहे ते कटिंग करायचं आहे. म्हणजे लोकांना कसा एक घाणेरडी सुविधा द्यायचं ते महानगरपालिकेकडून शिकलं पाहिजे. तुम्हाला असेल तर आमचं टॅक्सचा पैसे द्या, नाही तर आम्हाला टॅक्स माफ करा. आमच्याकडून टॅक्स घेत असणार तर आम्हाला चांगली सुविधा द्या. म्हणजे घाणेरडा सुविधा तर असेल मुंबईसारख्या ठिकाणी तर काय उपयोग आहे आमच्या टॅक्सचा? हे बघू शकता. हा मला वाटतं पंच्याहत्तर किंवा नब्बे फूट कटिंगमध्ये आहे. काम चालू झालं आहे जे आम्हाला ब्रिजचा, पण आम्हाला अशी घाणेरडा सुविधा देऊन इकडे महानगरपालिकांनी कामला सुरुवात केली. इकडे कुठला पण अपघात झाला तर पी नॉर्थचे सह आयुक्त यांची जबाबदारी असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.